धू पाय पूर्ण, धू पूर्ण, धू असं धू दोन्ही पाय. चला चला, बस बस,
चला बस.
चल चल चल. मठात आल्यावर कशी मस्ती कर Duggu इकडे. हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ जो आहे ना तो गुरुवारचा आहे. तर आम्ही ना मठात चाललो होतो आणि इथे ना माझ्या देवांना आंघोळ वगैरे घालून, आम्ही सकाळीच आंघोळ वगैरे घालून पूजा वगैरे करून घेतलेली. तर आता ही संध्याकाळ आहे. तर संध्याकाळी आहे ना, म्हणजे महिन्याच्या पहिल्या गुरुवारी संध्याकाळ महाप्रसाद आणि महापूजा असते. तर आम्ही चाललो आहे मठात. तर हे बघा, आज मी ना पिवळं वस्त्रसुद्धा अंथरलं आहे आणि स्वामींची नामस्मरणाची रांगोळीसुद्धा काढलेली आहे. वरती तुम्हाला दिसत असेल, मी छानसं असं आसन मागवलं होतं स्वामींसाठी, तेही आलेलं. तर आज तेही मंदिरात ठेवलं आहे मी. तर चला आता मी चालली आहे मठामध्ये आणि भेटते तुम्हाला मठात मग, तर बोलू आपण तिकडे. तर ना आणि आता आम्ही इथे मठात पोचलो. तर इथे ना सुरुवातीला मठात मंदिरात जायच्या आधी आहे ना असं पाय वगैरे धुवायला नळ वगैरे लावलेले. तर Dugguचं ना खूप असतं की मला पाय धुवायचे आहेत, मला पण उभं कर. आणि इथे बघा भजन साईडला चालू होतं, खूप रा लाईन होती, रांग होती आणि इथे भजन चालू होतं. तर तोसुद्धा बघा कसं भजन वाजतंय तसं तोसुद्धा टाळ्या वाजवत होता. तर सगळे त्याला बघून आहे ना लोकं आकर्षित होत होते त्याच्याकडे बघून. तर बघा तो किती छान असा टाळ्या वाजवत होता. त्याच्यानंतर जे प्रॉपर वेगळं म्हणजे पहिल्या लाईनमध्ये आलो ना तर त्याची मस्ती सुरू झाली तिकडे. आणि इथे ना असं थोडंसं पुढे जागा आहे, मग मुलं आहे ना तिथे लाईनमध्ये उभे राहून बोर होतात, तर मग मुलं बाहेर निघून खेळायला लागतात तिकडे. ते ना Dugguला आहे ना पहिलं मंदिरात जायचं होतं, म्हणून त्याची घाई बघा किती होती. तो आणि eshi दोघं सुद्धा असे पुढे निघून गेले. मग थोडीशीच लाईन राहिली होती नंतर, कारण की आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा जवळजवळ तर चार लाईन असं आम्ही क्रॉस करून आलो, इतकी ल गर्दी होती. आणि ना रात्र झाली होती, जवळजवळ बघायला गेलं तर आम्हाला साडे अक अकरा साडे अकरा झाले होते. आणि तरीसुद्धा खूप लाईन होती बघा, खूप लोकं आलेली, खूप म्हणजे खूप गर्दी असते स्वामींच्या मठामध्ये, खूप लांबनं लांबनं लोकं येतात, हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर इथे बघा Duggu कसा इथे तिथे फिरत आहे, मज्जा घेत आहे. आणि ना आता शेवटी भजनसुद्धा संपलं होतं, तर सर्वजण आपलं आवरून चाललेले. ते ना इथे मठामध्ये एक असं छोटंसं शॉप आहे, तर तिथे बऱ्याचशा अशा वस्तू मिळतात स्वामींच्या. तर मी पण काही काही बघत होते. त्याच्यानंतर आम्ही ना आतमध्ये आलो लाईनमध्ये.
तर इथे सुद्धा Dugguची मस्ती चालू होती. तो काय करत होता, ते गज आहेत ना, ते बघा eshi सुद्धा आहे ना, पहिलं हेच दाखवते तुम्हाला. eshi इथे ना इथे कासव ठेवलेला आहे. तर eshi इथे आली ना नेहमी तर नेहमी पाया पडते. Duggu सुद्धा डोकं टेकवून पाया पडतो. तर इथे बघा Dugguने काय केलं, जे हत्ती ठेवलेले होते ना गज, त्यांचे दात पकडून तो नाचत होता. तर सगळे त्याला बोलत होते की तो बाहुबली आहे म्हणून, तर म्हणून तो असं त्याचे दात पकडून असं लटकत आहे म्हणून. तर असं. आणि हे आहे स्वामींचा मठ. मला जास्त काही असं प्रॉपर व्यवस्थित व्हिडिओ शूटिंग काढायला जमलं नाही, कारण की ना काही काही लोकं ना ओरडतात मग व्हिडिओज वगैरे काढले तर. तर इथे ना Dugguची घाई होती की त्याला अगोदरच जाऊन मध्येच घुसून पाया पडायचं होतं, म्हणून तो रडत होता. आणि हा आहे शुक्रवारचा दिवस. तर इथे सुद्धा बघा Dugguचं आहे ना एकच चाललं होतं की मला झोळीमध्ये झोपायचं आहे. मी त्याला बोलली मी तुला मोटू पतलू लावून देते. तर पहिला म्हणाला नाही मला नाही बघायचं, मला झोळीत झोपायचं आहे. नंतर मग मी त्याला विचारलं मोटू पतलू लावून देऊ का परत, तर हो म्हणाला आणि बोलतो चल मला मी येतो. मग बघा आला. आणि त्याच्यानंतर मोटू पतलू वगैरे बघून झालं त्याचं. आणि मग संध्याकाळचा टाईम झाला. तर हा आहे ना शुक्रवारचा संध्याकाळचा टायमिंग आहे. तर इथे तो चालला होता दीदीला आणायला. आणि eishiचे पेपर चालू आहेत ना, आता दोनच पेपर शिल्लक राहिलेत. आणि आजचा होता तो ई व्ही एसचा पेपर होता eishiचा. तर आम्ही चाललो होतो Dugguला आणायला. तर ना समोरून एक रिक्षा येत होता आणि Duggu त्याला घाबरून बाजूला झाला. तर त्याच्यामुळे आणि मग आता तो त्याच्या पप्पांचा हात धरून चालला आहे पुढे. तर मी ना त्याला विचारत होते की तू कुठे चालला, तर तो बोलतो मी की कीकडे चाललो, कीकडे. तर पुढे तो तुम्हाला बोलताना दिसेल बघा. मी पुन्हा त्याला गाडीत बसल्यावरती बोलते ना तेव्हा तुम्ही बघा. तर इथे ना तो ना गाडीचा लॉक बिकसुद्धा तर त्याला खोलायला येतो. इथे बघा, तर समोरून पण पुन्हा गेटमधून एक गाडी आली, तेव्हा पण तो घाबरला.
Dugguला आणा, दीदीला आणायला. कुठं कुठे चाललो बाबू आपण?
तर आता बघा तो कसा बोलतोय.
कीला आणायला. हा, कुठे चाललोय?
अरे मोठं ये.
मोठं ये.
हा.
हा,
हे
नाहीये
नाही बरं.
नाहीये बाबू
मगू मुगू मुनो
बाबू बुबू नो.
अनो.
हे बघा, माझा डोळा परत सुजला आहे आणि परत तसंच झालंय. दोन दिवस फक्त बरं झाला होता, आता परत तसंच आणि पुन्हा पाणी येतंय डोळ्यातून. तर चाललोय आम्ही किवीला आणायला जाणार, तिथून मग आम्ही डॉक्टरकडे पण जाणार आहे. हे बघा कसं पाणी येतंय डोळ्यातून, दिसतंय तुम्हाला? हे बघा, खूपच म्हणजे असं चावल्यासारखं होतंय. माहित नाही हा काय प्रकार आहे, पण असं म्हणतात की ह्याला रांजणवाडी पण म्हणतात, खीरपोळी पण म्हणतात. आणि त्याच्यामुळे ना अं, सात वेळा येतं असं पण म्हणतात. आता बघू, चला मग किवीला आता येताना आपण दाखवते तुम्हाला.
तर आता आम्ही पोचलो आहे ईशीच्या स्कूलच्या इथे. ईशीचे पप्पा घ्यायला चाललेत, मी गाडीतच बसली होती. तर ही आहे ईशीची स्कूल आणि छोटीच आहे, पण इथे ना फर्स्ट टू फोर्थ स्टँडर्डपर्यंत म्हणजे नर प्ले ग्रुप ते फोर्थ स्टँडर्डपर्यंत इथे आहे. तर मी ह्यावेळेस ईशीची स्कूल थोडं चेंज करायचा विचार चालू आहे माझा. तर ती बघा ईशी समोरून आली आणि तिला आहे ना मला पाहून एवढा आनंद झाला आहे. तर बघा, त्याच्यानंतर आम्ही आहे ना पुढे गेलो आणि काही वस्तू पण घ्यायच्या होत्या. तर डॉक्टरकडे जायचा ना थोडासा वेळ बाकी होता म्हणून तर ईशीला आहे ना पिझ्झा खायचा होता, म्हणून आम्ही इथे पिझ्झा घ्यायला आलो. खूप दिवसापासून तिचं चाललेलं. मी सहसा तिला बाहेरचा पिझ्झा वगैरे देत नाही, घरीच बनवते. पण ईशीच्या एक्झाममुळे ना मला काही घरी कर करायला वगैरे झालंच नाही आणि भाज्या वगैरे पण नव्हत्या. म्हटलं चला, तर तिचं खूप क्रेविंग चाललं होतं की मला पिझ्झा खायचा आहे. तर इथे Duggu बघा कसा I love you बोलत आहे.
बोल I love no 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 yo mamma mama I love.
खूप मस्ती करतो Duggu. तुमच्या सर्वांना वाटत असेल की तो शांत आहे चेहऱ्यावरून, पण नाही, तो खूप मस्तीखोर आहे, खूप मस्ती करतो. इथे पण बघा त्याचं असं चाललं होतं की मला तुम्ही पाऊच खोलून द्या आणि मी टाकतो पिझ्झावरती सॉस. त्याचं खूप रडारड घाई चालली होती, आरडाओरडा चालला होता त्याचा. तर शेवटी त्याने थोडंसं टाकलं आणि नंतर मग त्याला जमलं नाही, तेव्हा त्याने सोडून ठेवला हात. आता इथे ईशी आहे ना पोयम बोलत आहे, ती ऐका.
भैया यह भैया यह कंप्यूटर कैसा लगता बिल्कुल टीवी जैसा, इसके इतने बटन है सारे, होती कोई पहेली जैसे. कैसे कैसे काम करता, कैसे चलता कैसे रुकता, इसके बारे में मुझे बताओ, थोड़ा मेरा ज्ञान बढ़ाओ. छोटू यह कंप्यूटर ऐसा दिख, दिखता बिल्कुल टीवी जैसा, इस बीसों इसके बटन निराले, होती कोई पहे हाँ काम यही कर डाले.
काम ही ये कितने कर
तरह तरह से काम नहीं करता, मुश्किल प्रश्नों से ना डरता, सबका यह ज्ञान बढ़ाता, इसके लिए यह सबको भाता.
आणि the crocodile.
English. How wrote the little crocodile improve his shining tail and pour the waters of the Nile on every golden scale.
How cheerfully green.
How cheerfully he seemed to grin.
How how seem to uh, clean to
He seemed to grin.
seem to
How neat. और Duggu देखो इधर आइसक्रीम खा रहा है.
ये देखो, आहा टमाटर जैसे, आहा
टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार.
आहा टमाटर, आहा टमाटर बड़े मजेदार, वो अम बम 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 बम.
संध्याकाळी आम्ही सोसायटीच्या गार्डनमध्ये आलो आणि मग नंतर खेळलो वगैरे मुलं. त्याच्यानंतर मग त्यांनी आईस्क्रीम वगैरे खाल्ली. इथे डुगूची सुद्धा आईस्क्रीम खाणं चालू आहे. तर एकंदरीत फ्रेंड्स असा होता गुरुवार आणि शुक्रवारचा दिवस. गुरुवारचं जास्त काही शूट केलं नव्हतं मी, मठात गेले होतं तेवढं शूट केलेलं. तर चला मग असाच व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
गेले, पाणी पण नाहीये.